नमस्कार सगळ्यांना, कशा आहात मग? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर अजून अनुराग आला नाही म्हणून व्हिडिओ बनवत बसले. आता 11:15 वाजले तर अजून काय तो आला नाही. टाईम आहे त्याला यायला. म्हणलं मी 11:30पर्यंत येतो मम्मी. म्हणलं चला आता माझं काम आवरलं आहे सगळ्यातलं, सगळं घरातलं जेवण झालं, भांडे घासले, सगळं काम आवरलं आहे. म्हणलं चला आता एखादा व्हिडिओ बनवते म्हणलं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला एका दादाची कमेंट येते सारखी, फेसबुकला, इंस्टाग्रामला, यूट्यूबला, दोन्ही चॅनलवर सारखी कमेंट येणार त्यांची. म्हणजे कमेंट येते म्हणजे अशी काही गलत नाही हा, चांगल्या, आणि तेच कमेंट असणार. तर कशासाठी की ताई तुम्ही व्हिडिओ बनवतात, तुम्ही मला एकदम साधे दिसतात, माझ्याजवळ तुम्ही असतात ना, आसपास कुठं राहायला तर नक्कीच भेटलं असतं तुम्हाला. मी साध्या दिसतात, तुम्ही एक घर परपंचावाले दिसतात म्हणून तुम्हाला मी सांगतो, कारण की तुमचे व्हिडिओ साधे असतात म्हणून. तरी पण तुम्ही ना सांभाळून व्हिडिओ बनवत जा. म्हणजे एक चांगल्यासाठी सांगतात ते, म्हणजे असं काही वाईटासाठी नाही, चांगल्यासाठी सांगतात. असे 10तून एक जण असतं की चांगलं सांगणारे, चांगलं बोलणारे, खरं आहे की नाही? बनवतात खरं, पण व्यवस्थित बनवत जा. व्यवस्थित म्हणजे असं काय मेकअप करून वगैरे असं नाही आहे. कधी कोणावर जास्त विश्वास टाकू नका. म्हणजे बरोबर आहे दादा तुमचं, खरं बोलले तुम्ही. आज काही सख्यावर विश्वास टाकून उपयोग नाही आणि परक्यावर टाकून उपयोग नाही, कोणी कोणाचं नाही, हे मला पण माहिती आहे. पण तुम्ही सांगता ते खरं सांगता आणि खरं बोलता आणि मी खरंच ऐकते. हां, झालं आहे का आजपर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये चेंज झालं आहे का? काहीच नाही, जसे असते तसे, त्याच्यामुळं काही यूज येत पण नाही तर. आणि काय हरकत नाही, आपला प्रयत्न करत राहायचं, आपलं यूट्यूबवर काम करतो, आपलं काम करीत राहायचं, कधी ना कधी आपल्या कष्टाचं फळ आपल्याला भेटतं, हे मला पण माहिती आहे. कारण की मी आजपर्यंत कष्टच करीत आले आणि माझ्या प्रत्येक कष्टाचं फळ मला भेटलेलं आहे. आज ना उद्या माझ्या ह्या पण कष्टाचं फळ मला भेटेलच, बरोबर आहे ना? पण तुमचं नाव नाही घेत मी, पण तुमचं ऐकते मी. आणि खरंच मला हे तुम्ही काही सांगताना तर मनापासून धन्यवाद की तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात आणि तुम्ही चांगल्यासाठी सांगतात, तर मला ह्याच्यामध्ये राग नाही. कारण की तुम्ही विचारलं होतं मला की तुम्हाला राग तर नाही येणार ना? अजिबात राग नाही. आपल्याला आपल्यापेक्षा वयाने मोठी व्यक्ती किंवा छोटी व्यक्ती, आपल्या म्हणजे जे आपल्याला जे खरं आहे ते रिअलमध्ये सांगतात, त्यांचा राग कसला असणार आहे? अजिबात नाही राग. का त्याच्यामध्ये राग कशाचा तवा? तुम्ही सांगता ते चांगल्यासाठीच सांगता, एक बहिणीच्या नात्याने, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही म्हणता तसं नक्कीच दादा, तुम्ही म्हणजे योगायोग असेल तर नक्कीच तुमची माझी भेट होईल, असं काय नाही. पण तुम्ही खूप चांगलं सांगितलं, तेच माझ्या सगळ्या फॉलोअर्सला सांगते मी, कारण की तुमचं नाव नाही घेत मी आता, पण नक्कीच भेट होईल कधीतरी आपली. तर तुम्ही जे पण सांगता ना, प्रत्येक कमेंट वाचते तुमची मी, फेसबुकची पण प्रत्येक कमेंट वाचते.
ते कमेंट तुम्ही तशी करता मला आणि मला आवडते. तुम्ही जे पण काय सांगता, जे पण कमेंट करता ना, मी लाईक पण करते. हा मान्य आहे, मला सगळ्यांच्या कमेंटचे मला <clears throat> message उत्तर देता येत नाही, रिप्लाय नाही देता येत मला, पण मी लाईक करते. असे सगळ्याचं म्हणणं आहे की तुम्ही, आम्ही एवढ्या तुम्हाला चांगले कमेंट करतो तर तुम्ही उत्तर देत नाहीत अजिबात, तुम्ही काहीच बोलत नाही, तर आम्ही येडेत का तुम्हाला सपोर्ट करतो तर. पण नाही नाही, असं काही नाही हो. मला वेळ भेटला ना तर मी नक्कीच रिप्लाय देईन तुम्हाला. मी आधी पण सांगितलं होतं तुम्हाला. तर त्या दादांबद्दल आज व्हिडिओ बनवला. व्हिडिओ काय जास्त मोठा नाही बनवला, छोटाच बनवला आहे व्हिडिओ. पण नक्की ऐका हा व्हिडिओ की ते दादा खरं बोलले. कारण की ताई, ही सोशल मीडिया आहे, कधी पाय घसरायला वेळ नाही लागत. आणि ते पण खरं आहे. ह्या सोशल मीडियाने ना काही लोकांना चांगलं ज्ञान घेतात आणि ह्याच्यामध्ये सगळं आहे, चांगलं वाईट काही जे आहे ते आहे, सगळे डिटेल माहिती आहे कशाबद्दल पण. पण घेणारे चांगली माहिती घेतात आणि काय एकमेकाच्या विश्वासात गुंतून अक्षरशः घर सोडतात. ते तुमचं बरोबर आहे. घर, संसार, कुटुंब आपलं पूर्ण दुसऱ्यावर विश्वास टाकून, हा पण खरं आहे तुमचं, विश्वास टाकायचा पण असतो, नाही असं नाही. अरे हे ऑडियन्स म्हणजे सगळे पब्लिक आपले त्यांच्या सपोर्टने आपण पुढं आलेलो आहे. पण कोणाचं किती ऐकायचं, कोण आपल्याला काय सांगतं, कशा पद्धतीत सांगतं, हे पण खरं आहे, त्यांचं ऐकलं पाहिजे. ह्या रस्त्याने नको जाऊ म्हणलं तर नाही गेलं पाहिजे आपण त्या रस्त्याने, खरं आहे की नाही? आणि ह्या सोशल मीडियाच्याद्वारा कितीतरी काही काही लोक घरं बरबाद झालेले आहेत, घरदार सोडून, मुलं बाळं सोडून भरपूर लोक आहेत असे की बरबाद झालेले आहेत. त्याच्यासाठी दादा मी सुद्धा विचार करूनच व्हिडिओ बनवते मी पण. आणि हा तसं नाही, तो व्हिडिओ 2-3 वेळा परत मी ऐकते आणि नंतर तो व्हिडिओ सोडते मी. आणि ॲक्च्युली मी ना जास्त तो कोणाचं ऐकत नाही. मी माझ्या मनानेच घरातला व्यवहार म्हणा, घरातलं काम म्हणा, काही पण असो, जे माझ्या मनाला योग्य वाटतं ना तेच करणार मी. कधी कोणाचा विचार घेत नाही मी. मी ऐकून घेणार, पण जे माझं मन सांगतं ना तेच होणार आणि तेच सक्षित होतं. आपलं मन आपल्याला कधी वाईट सांगत नाही, हे असं मला वाटतं. मी कारण की माझे विचार मीच घेते. मी कधी असं दुसऱ्यांना विचारेन मी हे करू का, ते करू का, असं करू का, दुसऱ्याला कोणाला विचारित नाही मी, घरात पण नाही. मला जसं माझ्या मनाला वाटतं ना तसेच मी माझे विचार करते. राहिला सोशल मीडियाचा प्रश्न, तर मी माझ्या <clears throat> म्हणजे मला माझ्या पद्धतीतच मी राहते सोशल मीडियावरती, असं काय नाही. आणि एवढा वेळ पण कोणाला असतो, माझ्याकडे एवढा वेळ पण नसतो जास्त.
अजिबात वेळ नसतो दादा माझ्याकडे. सकाळी 7ला, 8ला, 8:30ला मी कधी आत्ता उशिरा जायला लागले कामावर. 8, 8:30ला कामाला जाते मी. ते संध्याकाळीच यायचं. मग संध्याकाळी आल्याच्यानंतर घरातलं काम. वेळ कुठं असतो माझ्याकडे एवढे म्हणजे रिकामी कामं करत बसायला. ते व्हिडिओ बनवायलाच माझ्याकडे वेळ नसतो जास्त. मग बघा हा वेळ होतो, एवढा टाईम होतो मला व्हिडिओ बनवायला. मग किती टाईम झाला आता? 11:30 होत आले. मग ह्या टायमाला व्हिडिओ बनवायचा. म्हणजे हे बाकीचे ह्याचं त्याचं टेन्शन, ह्याने काय म्हणलं, त्याने काय म्हणलं, हे टेन्शन, म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करायला माझ्याकडे एवढा वेळ बिलकुल नसतो. आणि तुम्ही जे सांगतात ते शेवटपर्यंत ऐकन मी आणि तसेच करते मी, ऐकते तुमचं. पण चांगलं सांगतात ते मला पटतं, माझं मन सांगतं. मग मी तुमचे कमेंटसुद्धा वाचते मी. म्हणून आज हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवला आहे, कारण की तुम्ही प्रत्येक व्हिडिओ लाईक करतात माझे आणि प्रत्येक व्हिडिओला तुम्ही चांगले मेसेज पाठवतात, त्याच्यासाठी मी खास तुमच्यासाठी बनवला आहे. तुम्हाला कळलंच असेल, असं काही नाही की तुमचं नाव घेणं जरुरी आहे. तुम्ही बघतात म्हणल्यावर तुम्हाला कळलंच असेल, खरं आहे की नाही? आणि हेच तुम्ही सांगता, हेच माझ्या घरातले पण मला हे सांगतात. घरातले म्हणजे माझे मालक तेच सांगतात, बाई तुला एकतर काही समजत नाही, कोणाला काय बोलू नको, कोणाला काय म्हणू नको, कोणाबद्दल व्हिडिओ बनवू नको. ते सांगतात तुला काय बोलायचं तुझं तुझं घरातलाच विषय आपला. हां, जास्त कोणाचं भांडण बिंडण आणखीन काय. मी त्यांचं ते पण मला हेच सांगतात, चांगलंच सांगतात. आणि तुम्ही पण चांगलं सांगितलं म्हणून आज तुमच्याबद्दल व्हिडिओ बनवला. तर खरंच दादा मनापासून धन्यवाद, असं तुम्ही मला चांगलं सांगतात. तर.